नमस्कार मंडळी, शरद पवार यांचे सर्वात मोठे बंधू आप्पासाहेब यांचा मुलगा राजेंद्र पवार आणि राजेंद्र पवार यांचा मुलगा रोहित पवार आहे. पवार साहेबांचे नातू रोहित पवार हे कर्जन कर्जत विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत. रोहित पवार यांची पत्नी कोण आहे व त्या काय करतात यांच्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. श रोहित पवार यांचे शालेय शिक्षण विद्याप्रतिष्ठान बारामती येथून पूर्ण केले आणि दोन हजार सातमध्ये त्यांनी मुंबई विद्यापीठातून बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीजची पदवी प्राप्त केली. रोहित पवार यांच्या पत्नीचे नाव कुंती मगर असे आहे. कुंती पवार या पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सतीश मगर यांच्या त्या कन्या आहेत. त्यांनी अर्थशास्त्र व गुंतवणूक या विषयात पदवी संपादन केली आहे. रोहित पवार आणि कुंती पवार या दोघांच्या लग्नाला जवळपास चौदा वर्ष पूर्ण झाली आणि या दोघांना दोन मुले आहेत. तर मंडळी, तुम्हाला रोहित पवार आणि कुंती पवार यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.